नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आणि आता जवळजवळच गणपती बाप्पांचे जे 10-11 दिवस आपण गणपती बाप्पांचं पूजन करतो ते आता पूर्ण होत आले आहे आणि 17 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे विसर्जन होणार आहे. आणि हे विसर्जन आपण कसे करायचे आहे, याची व्रतकथा काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, जर आपण उपवास करणार असू तर त्याचे नियम काय हे आहेत, याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल, कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शनिवारी 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण घरोघरी गणपती बाप्पांचे आपण आगमन झाले, आपण त्यांची यथासांग पूजाविधी केला, अगदी जल्लोषात स्वागत केलं. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आपण हे आगमन झालं. त्याच्यानंतर पुढील यावर्षी 10 दिवस आपण हा जल्लोषात गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करणार. आणि आता अर्थातच विसर्जनाची वेळ जवळ आलेली आहे, म्हणजे 17 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे विसर्जन होणार आहे. प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या म्हणजे पद्धती परंपरा असतात, ज्यामुळे 1.5 दिवसांचा, 3 दिवसांचा, 5 दिवसांचा, 7 दिवसांचा, 9 दिवसाचा आणि पूर्ण 11 ते 10 दिवसांचा गणपती बसवला जातो. आणि आपल्या परंपरेनुसार आणि आपल्या पुराणानुसार 11व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी गणपती बाप्पांचं आपण विसर्जन करतो. तर यावर्षी गणपती बाप्पा हे 11 दिवस आपल्या इथे असणार आहेत, म्हणजे 7 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि 11 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणजे 11व्या दिवशी होणार आहे. तर या दिवशी तिथी काय आहे, तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी सोमवारी 16 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता 3 वाजून 10 मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि ही मंगळवारी 17 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि त्यामुळेच आपण 17 सप्टेंबर रोजी अनंतचतुर्दशी साजरी करणार आहोत, म्हणजेच 17 सप्टेंबरच्या दिवशी गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करणार आहोत. तर या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीचा शुभ मुहूर्त काय आहे, तर 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 7 मिनिटां ते रात्री 11 वाजून 44 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी आपल्याला गणेश पूजेसाठी 5 तास 37 मिनिटांचा हा शुभ काळ मिळणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या शाश्वत रूपाची ही पूजा केली जाते, म्हणजेच या दिवशी अनंत पूजन देखील केले जातात. याचं महत्त्व काय आहे, तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री गणेशाशिवाय विष्णूच्या अनंत रूपाची देखील पूजा केली जातात. या दिवशी अनंत पूजण्याची देखील प्रथा आहे, तर त्याची देखील आपण माहिती पाहणारच आहोत.
तर अनंत चतुर्दशीला आपण काय उपाय करायचा आहे, तर आपण हे अनंत सूत्र असतं ते बांधायचं आहे. त्याच्यामुळे गणपती बाप्पांबरोबरच आपल्याला विष्णू भगवानांची देखील विशेष कृपा प्राप्त होते. त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण हे उपाय अवश्य करू शकतो. आता आपण पाहिलं की शुभ मुहूर्त काय आहे, कधी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत. आता या दिवशी जर आपण उपवास करणार आहोत तर उपवास कसा करायचा आहे, तर काही जण अनंत चतुर्दशीच्या दिवशी उपवास करतात. तर त्या उपवास करताना अगोदर आपण संकल्प करायचा आहे, कारण कोणतीही गोष्ट, कोणतीही पूजा आपण संकल्पाशिवाय करू नये. तो उपवास या दिवशी जो आपण उपवास केला तर आपल्याला या उपवासाचे अनंत फळ मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवाकडून सुख आणि सौभाग्याचे वरदान आपल्याला प्राप्त होते. भगवान विष्णू या दिवशी उपवास करणाऱ्या आपल्या भक्तांना अपत्य प्राप्ती देखील देतात. म्हणजे जर कोणाला अपत्य प्राप्तीची इच्छा असेल तर या दिवशी आपण अवश्य उपवास करायचा आहे. त्यामुळे आपली अपत्य प्राप्तीबद्दलची जी इच्छा आहे ती पूर्ण होते. त्याचप्रमाणे या दिवशी नियम काय पाळायचे आहेत, तर आपण जर उपवास करणार असू तर नियम काय पाळायचे आहेत, तर अवश्य आपण उपवास करताना संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. या दिवशी भगवान विष्णू, माता यमुना आणि शेषनाग यांची पूजा करण्याचं देखील एक महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी खोटं बोलायचं नाही, घरात कलह करायचे नाही. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने दान अवश्य करायचं. आपल्याला यथाशक्ती आपल्याला जे काही शक्य असेल ते आपण अन्नदान करू शकतो, आपण दक्षिणादान करू शकतो. एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला त्याला जी गरजेची वस्तू आहे त्याचं दान आपण अवश्य या दिवशी करायचं आहे. तर त्यानंतर आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. मी जो आधीचे मुहूर्त सांगितले आहे की सकाळी 6 वाजून 7 मिनिटांपासून ते रात्री 11 वाजून 44 मिनिटांमध्ये आपण या कोणत्याही वेळेत गणपती बाप्पांचे विसर्जन अवश्य करायचं आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना या दिवशी आपण अवश्य गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदकांचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. जर ते शक्य नसेल तर आपण अवश्य गणपती बाप्पांना लाडवांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या नैवेद्याची खूप महत्त्व आहे. आपण सुरुवातीला ज्या दिवशी गणपती बाप्पा विराजमान होतात त्या दिवशी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, तो अतिशय प्रिय असल्यामुळे. तर आपण आता पाहिलं की अनंत चतुर्दशी म्हणजे आपण काय शुभ मुहूर्त आहे, काय उपाय करायचे, काय करायचं आहे, तर याची व्रत कथा काय आहे ते आपण पाहूयात. तर पुराणांमध्ये असं उल्लेख आहे की जेव्हा पांडव जुगारात आपलं सर्व राज्य हरून वनामध्ये कष्ट सोसत होते तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णाने अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला म्हटले की जर त्याने विधिपूर्वक अनंत देवाचं व्रत केलं तर त्याच्यावरील सर्व संकटे दूर होतील आणि गेलेलं जे राज्य आहे ते देखील परत मिळेल.
तर त्या दिवसापासून हे अनंतचतुर्दशी व्रत करण्याचं म्हणजे एक पद्धत किंवा परंपरा चालू झाली. तर याची कथा आपण पाहूया. तर प्राचीन काळी सुमंत नामक एक तपस्वी ब्राह्मण होता. त्याच्या बायकोचं नाव दीक्षा होतं. दोघांची एक अत्यंत सुंदर धर्मपरायण तसेच ज्योतिर्मयी कन्या होती, जिचं नाव सुशीला होतं. सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचं म्हणजेच दीक्षाचं निधन झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंतने कर्कशी नावाच्या स्त्रीशी दुसरा विवाह केला आणि सुशीलाचा विवाह सुमंतने कौंडिन्य ऋषींसोबत लावून दिला. पाठवणीच्या वेळी कर्कशाने जावयाला काही विटा आणि दगडांचे तुकडे बांधून दिले. कौंडिन्य आपल्या बायकोसोबत त्याच्या आश्रमाकडे निघाले. रस्त्यात संध्याकाळ होऊ लागली आणि ऋषी नदी किनारी संध्यापूजा करू लागली. या दरम्यान सुशीलाने पाहिलं की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहे. सुशीलाने त्या महिलांना विचारलं की त्या कोणाची प्रार्थना करत आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं, त्या भगवान अनंताची पूजा करत असून त्या दिवशी त्यांचं व्रत करण्याचं फार महत्त्व असतं. व्रताच्या महत्त्वाबद्दल ऐकल्यानंतर सुशीलाने त्या व्रताचं अनुष्ठान केलं आणि ते व्रत केलं आणि हा धागा ऋषींला बांधला. कौंडिन्य यांनी तिच्या हातातील धाग्याबाबत विचारलं असताना तिने सांगितलं, पण ऋषींनी हे मानण्यास साफ नकार दिला आणि तो पवित्र धागा काढून अग्नीत टाकला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली. ते दुःखी राहू लागले. दारिद्र्याचं कारण त्यांनी आपल्या सुशीला पत्नीला विचारलं असता तिने अनंत देवाचा धागा जाळण्याची बाब सांगितली. पश्चाताप करत ऋषींनी अनंत धाग्याच्या प्राप्तीसाठी वनात जाण्याचं ठरवलं. जंगलामध्ये अनेक दिवस भटकून ते निराश होऊन जमिनीवर कोसळले. तेव्हा अनंत भगवान म्हणजे श्री विष्णू प्रकट झाले. हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केला, त्यामुळे तू हे कष्ट भोगावे लागले. तू दुःखी झालास, पण आता याचा तुला पश्चाताप झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तू घरी जाऊन विधीपूर्वक हे व्रत कर. 14 वर्षापर्यंत हे व्रत केल्यास तुझं दुःख दूर होईल, तुला धनधान्ययुक्त संपत्ती प्राप्त होईल असं सांगितलं. तेव्हा कौंडिन्य यांनी तसंच केलं आणि सर्व दुःखातून त्यांना मुक्ती मिळाली. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार युधिष्ठिराने देखील हे व्रत केलं आणि त्यांनी पांडवांनी महाभारताच्या युद्धामध्ये ते विजयी झाले आणि त्यांना राज्य मिळालं. तर ते अनंत चतुर्दशीचं जे व्रत केलं त्याच्यामुळेच. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांचं अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन करतो. त्याचप्रमाणे बाप्पांचं यथासांग आपण नैवेद्य अर्पण करतो, विशिष्ट उपाय असतात ते करतो. त्याच्यानंतर शुभ मुहूर्त आपण पाहिलेला आहे, अनंत व्रताची कथा देखील पाहिली आहे. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांबरोबर विष्णू भगवानांची केली जाणारी जी सेवा आहे ती देखील अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्या आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, भरभराट असं सर्व आपल्याला प्राप्त होतं, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी आपण अवश्य हे जे व्रत आहे ते करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आवडतीचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. उपवास करत असाल तर आपण अवश्य म्हणजे दिवसभर उपवास करू शकतो, संध्याकाळी आपण हा उपवास सोडू शकतो. मात्र हे व्रतपूजा होईपर्यंत आपण हा उपवास निर्जळी केला किंवा मग आपण काही न खाता जरी केला, पाणी पिलं, दूध पिलं तरी चालू शकेल, मात्र तसा जर केला तरी काहीच हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.